मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त गण्याला चिंगी मिळाली पाहिजे. आता मागच्या भागांमध्ये आपण गण्याच्या आयुष्यातील फक्त एक झलक बघितली, पण पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. आता जे काही पुढे होणार आहे ना, ते आपल्या विचारांच्या पलीकडे असणार आहे. बघा.
अरे यार, इथे तर नेटवर्क सुद्धा नाही इकडे. आता स्टुडिओला कॉन्टॅक्ट कसा करू? कोणीतरी आला वाटतं. चला. नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
वाकसगाव हाच ना?
वाकसगाव ह्योच, पण तुम्ही कोण?
आम्ही आम्ही पत्रकार.
पत्रकार?
हो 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 हो.
म्हणजे तुम्ही पत्रे बनवता? हे आमच्या घरचे पत्रे मग तुमच्याकडून विकत घेतलेत?
नाही हो,
ते काय नाही, आता माफी मागून काही होणार नाही. आम्हाला आमचे पैसे परत द्या.
अहो ऐका तर माझं.
मला काही ऐकायचं नाहीये, मला माझे पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. ते पत्र द्या ना तर पैसे तरी द्या.
अहो, मी काय म्हणतोय,
काय नका म्हणू. ए तोंडूनच बंडल वाटते, पत्रे तर लांबच राहिले.
अहो थांबा हो, काय म्हणता तुम्ही? अहो मी पत्रकार म्हणजे पत्र नाही म्हणत मी.
मग काय बनवता?
आम्ही पत्रकार आहोत, आम्ही दुनियाला खबर देतो. News news.
Paper?
हो हो. नाही नाही नाही,
अहो तुम्ही पेपरवाले आधी सांगा ना. मग तुम्ही जो मुलगा पाठवता ना पेपर टाकायला, त्याला जरा वेळेत यायला सांगा ना. तो सातला बोलवतो सहा वाजता येतो, सहाला बोलवतो पार आठ वाजता येतो.
गप्प बसा तुम्ही. हो, मैं क्या बोल रहा है, तुम क्या बोल रहा है.
हा डायलॉग जुना झाला हो, नवीन काहीतरी घ्या.
हे बरं तुम्हाला नीट समजलो. मला मी काय म्हणतोय ते तुम्हाला समजलं नाही.
काय
अहो मी पेपरवाला पण नाही आणि मी पत्रेवाला पण नाही.
मग कोण आहे?
आता कसं सांगू?
तोंडाने
हे बरं तुम्हाला लवकर समजलं. मी न्यूजवाला, न्यूजवाला, कळलं?
टीव्ही बघताना त्याच्या बातमी येतात ना, ते बातमी देतात आम्हीच लोक न्यूजवाले बातमी देणार, कळलं?
म्हणजे तुम्ही टीव्ही वाले आहात, न्यूज वाले, मग आधी काय सांगायचा?
अहो आधी सांगायला तुम्ही तुमची बडबड तर बंद करायला पाहिजे होती ना.
तिकडे काय करता मग? जा ना बातम्या बनवा. इथं काय उंदर काय मारायला आला?
अहो मी तेच करायला आलोय, मी बातमी बनवायला आलोय.
मग जा ना बनवा, मला कशाला विचारता?
अहो हे काय बोलणं झालं? मी काय विचारतो ते तर सांगितलंच नाही तुम्ही, आणि तुमची भंग चालले माझ्यापासून.
बर, काय सेवा करू?
काय नाही करू?
काय नाही करू, जा मग.
अहो काही नाही, म्हणजे मी विचारलं वाकसगाव हेच ना,
अहो सांगितलं ना मगाशी, योच आहे.
म्हणजे तुमच्या गावात काही समस्या आहेत का
हो आहेत ना, राज समस्या आहेत,
सांगा मग काय.
त्यासाठी तुम्हाला आमच्या गावात यावं लागेल.
हा मग तुम्ही कुठे राहता?
तिकडच्या गावात नाही,
म्हणजे तुम्ही या गावचे नाही? काय माणूस आहे, फुकटचा टाइम माझा वेस्ट केला.
त्यात काय होते, आमच्या गावच्या घ्या समस्या.
आता नको, नेक्स्ट टाइम येतो. आज जिकडे पाठवलंय तिकडे जाऊन येतो. तुम्ही येताय?
<laughs> नको, मी आताच जाऊन आलो. <laughs> जा तुम्ही.
अहो पण मला रस्ता पण माहित नाही हो, नेटवर्क पण नाही इकडे.
अहो जा पुढं, भेटेल कोणतरी रस्त्यात. उगाच माझा टाइमपास केला.
ए, हिला काय माणूस आहे, माझी मदत करायला सोडून मला उलट बोलून गेला. इतक्यात गावात पोहोचलो सुद्धा असतो मी. आईला आता कोण भेटेल असते यात, मरू दे.
या आईच्या गावात आहे चपलीच्या, हिला पण आताच काटा घुसत होता. तरी बाबांना बोललो बुधवारच्या बाजारातून चप्पल घेऊ नका, घुसला ना काटा. आता उद्या जातो वेल्डर कडं आणि लाकडी चप्पल घेऊन येतो, म्हणजे कधी फाटणारच नाही. याच्या गावात
ए बाळा, घाबरलो काय?
नाही मग काय
याद दे. सॉरी सॉरी बाळा,
काय सॉरी, चपलीचा राहिला बाजूला, माझा काटा उभा राहिला.
सॉरी बाळा.
आता राहू दे.
अरे ऐका ना, अं, तू ह्याच गावचा ना?
हो,
Thank God.
पण तुम्ही कोण? तुम्हाला पहिल्यांदा बघितलं या गावात.
कसा बघणार, फर्स्ट टाइम आलोय ना मी इकडं.
म्हणजे
हो म्हणजे मी पहिल्यांदा इकडं आलोय ना.
का?
मी पत्रक, मी मी न्यूज रिपोर्टर, टीव्हीवर काम करतो.
हो का? म्हणजे ती भाजी न्यूज महाग झालेली ती तुमची न्यूज काय?
मीच दिलेली ती न्यूज.
अहो काय सांगताय काय? मग इकडे कसं काय?
इकडे आलोय बातमी घेण्यासाठी.
आमच्या गावातल्या?
हो, तुमच्या वाकस गावच्या समस्या जगापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही गावात आलो आहोत.
म्हणजे आमच्या वाकस गावाच्या बातम्या तुम्ही जगाला दाखवणार?
हो
म्हणजे आमच्या वाकस गावाला तुम्ही टीव्हीवर दाखवणार?
हो,
म्हणजे आमचं वाकस गाव टीव्हीवर दिसणार?
यस,
आमच्या गावातली माणसं पण दिसणार?
हो.
म्हणजे आम्ही पण दिसणार?
एक काम कर, तूच मला विचार, तूच बातमी बनव.
हा,
ओके?
नाही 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 मी सॉरी सॉरी मी काय म्हणतोय, तुम्ही इकडे कशाला आलात?
आम्ही इकडे आलोय म्हणजे?
अहो म्हणजे तुम्हाला कसल्या बातम्या पाहिजेत?
हो म्हणजे मी गावच्या समस्या जाणून घेण्यासाठी इकडे आलो आहे. गावाच्या लोकांना काय अडचणी आहेत, त्यांचे प्रॉब्लेम काय आहेत, अशी बातमी मी घेणार, टीव्हीवर देणार, इकडून घेणार तिकडे देणार, तिकडे देणार, लगेच तुम्हाला दिसणार. तुमच्याकडे आहेत का समस्या?
ए बाळा, आहेत का समस्या?
हा माझ्याकडे नाही, पण माझ्या बाबाकडे रास आहेत.
काय सांगतो काय?
हो, माझ्या बाबाकडे गावच्या काय अख्ख्या तालुक्याच्या समस्या आहेत.
अरे बापरे.
हो तर माझ्या बाबाकडे ना समस्येचा भांडार आहे, भांडार.
काय म्हणतो? चल मग.
कुठं?
बाबाचा भांडार दाखवतो ना.
म्हणजे
म्हणजे समस्या सांगतोय ना.
मी नाही बाबा.
काय म्हणतो? चल मग.
चला चला तिकडे कुठं?
चल. ए, गाडी तिकडे आहे.
बाबा इकडे.
गाडी?
अहो ते गाडी राहू द्या, गाडीचं काय टेन्शन ना, मी आहे इकडे. समस्या निघून जातील, आपला बाबा निघून जाईल.
असं म्हणताय?
हा चला मी आहे ना, चला तुम्ही.
गाडी मोर दे. काय झालं?
तुम्ही इकडे आहे, मग तिकडे टीव्हीवर कोण आहे?
अरे पोरा, टीव्हीची लाईट गेली ना मग.
आता
लवकर लवकर लाईट यायची तेव्हा तिकडे पोहोचायचंय.
हा चला.
तू चल लवकर.
अरे हा तर गण्या हाय, आणि पण ह्याच्यासोबत हे नवीन पाखरू कोण आहे जणू? काय किरणू किरणू जाऊ दे, नाही जुळत. गावात हा नवीन दिसतोय आणि गण्या पक्का शाना आहे. काहीतरी गडबड हाय, बघायला हवी. चलो किरण, पिलो वरण वरण मुर्दी नाही जुळत चायला.
हा किरण्या म्हणजे चिंगीचा मोठा भाऊ. ह्याची एक खासियत आहे, हा फिल्मी स्वभावाचा आहे. लोकांच्या आणि गावच्या चौकशा याला पहिले समजतात आणि हा फिल्मी असल्यामुळे याला हिरोसारखं राहायला आवडतं. पण हा हिरो नाही, कारण ह्याची मूळ प्रजाती विलनची आहे.
तुम्हाला मी मागच्या रस्त्याने का आणला माहितीये? हा आमच्या गावचा ना मागचा सिक्रेट रस्ता आहे. हा आम्ही खास बाबांच्या सिक्युरिटीसाठी ठेवलेला आहे. म्हणजे गावात बाबा कसे आले ना तर लोक कसे त्यांच्यावर फुलं असे उधळतात ना भरपूर. कारण आमचे बाबा ना खूप मोठे समाजसेवक आहेत. त्यांनी ना गावासाठी असे म्हणजे सगळ्या समस्या बाबांना माहिती आहेत गावाच्या. म्हणून तर बाबांना आम्ही या रोडने आणतो इकडून येताना, जेणेकरून गावातले लोक त्यांना जास्त कोण बघायला नको. आमच्या घरी ना इकडून चला, इकडून तुम्हाला असते पडाल पडाल. आमच्या गाव घरी ना रोज आमदार खासदार जातात. आमच्या घराच्या वरून असे हेलिकॉप्टर विमानं जातात. मग आम्हाला लय आता मजा येते ना एवढी का आमच्या बाबांकडे रास समस्या आहे तुम्हाला.
चायला त्या गण्याच्या त्याच्या नादात हे काय काय करायला लागताय. आता बघूया, काहीतरी गडबड दिसते. पाच लाख चालू रखो किरण.
हा आमचा आलिशान वाडा. हा, आणि ह्याच आलिशान वाड्यात थांबा, पुढे नका जाऊ पाठी. हा, आणि ह्याच आलिशान वाड्यात तुम्ही करणार आलिशान बातम्या. चला थांबा, इकडे इकडे इकडे.
बंगला आलिशान तिकडं
हा ना, इकडे ना. हा, पहिले आमच्या घरात कोण मोठे माणसं आलेत का बघू दे, आमदार खासदार येतात ना. हा, गडबड.
बातम्या प्रॉपर झाल्या पाहिजेत.
हा, तुम्ही इकडे थांबा, मी आलोच बघू, इथंच थांबा.
नीट थांबू जा.
तरी मला वाटलेलाच बाबा काय ना काहीतरी उद्योग करत बसला असेल. बरा झाला त्या रिपोर्टरला तिथे थांबवलं. तो रिपोर्टर येण्याच्या त्या बाबांना पहिले सांगू दे, बाबा या काय करत बसलेत.
अरे कुठं भटकत होता? हा जरा भांडा टाकतोय, पकड जरा.
तो भांडा राहू दे, पहिले पहिले आतमध्ये चला, शर्ट पॅन्ट घाला.
का बापाची का वरात आहे का?
आज मला वावरात नाही, मुलाखत आहे.
हा म्हणजे
वाघाचे पंजे.
ए बापाला शिकवणार आता?
अहो नाही हो बाबा, तुम्ही आवरून घ्या ना लवकर. बाहेर बघा कोण आलाय, बघा तर नीट,
कोण आलाय? काय बघू
बाहेर कोण आलाय ते.
कोण आलाय?
आता अख्खा एपिसोड काय ह्याच्यात उरकणार आहात का?
म्हणजे
अहो ते नंतर सांगतो तुम्हाला, पहिले नीट बघा ना बाहेर कोण आलाय. बघा
काय बावलट पोरगा, बापाला शिकवतोय.
बघितला का
अरे गण्या बाळा, मी केला असता ना भांडा रिपेअर, तू कशाला रिपेअर वाल्याला घेऊन आलास?
बाबा? अहो तो रिपेअर वाला नाही, तो न्यूज वाला आहे.
मग कोण आहे? कसली न्यूज?
आता न्यूज कसली असते?
कसली?
अहो ती भाजी झाली महाग, ती नव्हती का न्यूज व्हायरल झाली माग, तो न्यूज वाला आहे तो. सतर्क न्यूज जे ठेवते आपल्याला कायम सावधान.
हा सतर्क वाला हाय.
हा
एवढा लो बजेट,
म्हणजे
<laughs> वाघाचे पंजे.
बाबा असा जर टाइमपास करत बसले ना तर तो न्यूज वाला जाईल निघून, मग बसा बोंबलत.
मग आता
मग आता तुम्ही आतमध्ये जा पटकन आणि शर्ट पॅन्ट घालून या. आता तुम्ही टीव्हीवर दिसणार आहात, फेमस होणार तुम्ही. संतोष खरकटे येणार जगासमोर गावच्या समस्या सांगायला.
कोण करकडे?
माझा बाप.
हा, मी मीच मीच. आणि कसल्या गावच्या समस्या मला नाही माहित.
अहो बाबा आता हे पण मीच सांगू का?
मग कोण सांगणार? अं, मीच सांगणार.
मग जा आता पटकन शर्ट पॅन्ट घाला. अहो रिपोर्टर काका, काय चाललंय याचा? ओ न्यूज वाले काका, तुमचं जे काय ते लावून घ्या इकडं.
काय?
अहो ते काय काय बोलतात त्याला, हा तुमचं ते ब्रेकअप लावून घ्या.
अहो अहो ब्रेकअप नसतं ते.
म-
काय ब्रेकअप? अच्छा, सेटअप म्हणायचं तुम्हाला?
हा ते ते सेटअप का बिटअप ते पटकन चला चला पटकन.
चला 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 चला.
अहो इकडं कुठं?
मग कुठं?
अहो तुम्हाला न्यूज करायची ना, मग तिथं चला ना, तिथं उजेड भरपूर आहे.
हा, घरी नको, तिकडं.
घरात नको, तिकडं चला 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 चला.
चला चला लवकर चला, उशीर झाला, या लवकर.
असं काय साहेब, रिपोर्टर काय समस्या काय? थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. नको नको, गण्याने बघण्याआधी येथून बाहेर पडा. धडा पडा. अरे वा, मस्त जुळतय. चला आता जाऊ थेट देव डॅडींना भेट. चलो किरणो, यू आर ग्रेट. हे हे सोड सोड. अरे तू पण चल की. गाण्याने घरी रिपोर्टर आणलाय, गाण्याने घरी रिपोर्टर आणलाय, गाण्याने घरी रिपोर्टर आणलाय. जाऊ दे, मुर्दे, घरी जाऊनच सांगतो.